मला चांगलं काय वाईट काय सगळं कळतं, हा विवेक माझ्याकडे आहे, पण त्या वस्तू झुगारण्याचं वैराग्य माझ्याकडे नाही. उपयोग आहे का? आपण बघितलंय ते एकच प्याला नाटक फार गाजलेलं, त्यामध्ये ती सिंधू बिचारी एवढी तिची हलाखीची परिस्थिती असते आणि तो सुधाकर दरवेळेला वचन देतो बायकोला, नाही नाही पिणार, नाही पिणार, मी नाही पिणार दारू. पण चार मित्र भेटले की तो मोह टाळू शकत नाही. कळतंय आपण चुकतोय, पण नुसतं चुकतोय हे कळून मनुष्य सुधरत नाही, कारण त्याला तिथं वैराग्याची गरज आहे. वैराग्य नाहीये. आणि काही लोकांकडून नुसतंच वैराग्य आहे, हेकंडवाद होतो जर नुसतं वैराग्य असेल तर. मनुष्य कडक नियमांमध्ये बांधून घेतो स्वतःला, पण त्यामध्ये बऱ्याचदा त्याच्या लक्षात येत नाही की अरे आपण तर कर्मकांडांमध्येच अडकून गेलो. बऱ्याचदा त्याला हेच लक्षात येत नाही की या सगळ्या गोष्टींमध्ये जे साधायचं होतं ते आपल्याला जमतच नाहीये.